सोलापूरचा ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या आठशे पस्तीसाव्या दिव्य शिवयोग समाधी सोहळ्यानिमित्त गुरुवारी तेरा एप्रिल रोजी श्री सिद्धेश्वर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
श्री सिद्धरामेश्वर देवस्थान हब्बू पुजारी परिवार चॅरिटेबल ट्रस्ट, श्री सिद्धेश्वर पालखी मंडळ आणि भक्त भाविकांच्या वतीनं हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या आठशे पस्तीसाव्या दिव्य शिवयोग समाधी सोहळ्याचं आयोजन लिंगैक्य श्री तपोरत्नम योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या आशीर्वादानं आणि धर्मरत्न डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी काशीपीठ यांच्या दिव्य सानिध्यात हा कार्यक्रम होणार आहे. यानिमित्त गुरुवारी सकाळी सहा वाजता शिवयोग समाधीला रुद्राभिषेक, शिवपंचाक्षर मंत्रघोष आणि महाआरती होणार आहे. सकाळी आठ वाजता बिल्वार्चन आणि मंत्रघोष, सकाळी साडेआठ वाजता महाआरती, सकाळी पावणे नऊ वाजता गर्भदेवालयात श्रींच्या गादीला रुद्राभिषेक, सकाळी नऊ वाजता सिद्धरामेश्वरांच्या पारायण पुस्तकांची ग्रंथदिंडी, सकाळी साडेनऊ वाजता बिल्वार्चन, नामावली मंत्रघोष, सकाळी दहा वाजता महाआरती आणि त्यानंतर प्रसादाचं वाटप केलं जाणार आहे. तर सायंकाळी सात वाजता शिवयोग समाधीला दीपोत्सव, रांगोळी कार्यक्रम होणार आहेत. दरम्यान दिनांक दहा ते बारा एप्रिल रोजी दुपारी चार ते सायंकाळी सहापर्यंत श्री सिद्धेश्वर मंदिरात सिद्धरामेश्वरांचं आत्मचरित्र पारायण पुस्तक पठण करण्यात येणार आहे. मंदिरात वेगवेगळ्या भजनी मंडळांकडून भजन सेवा समर्पित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन आनंद हब्बू यांनी केलं आहे.
मी असं आवाहन करतो सर्व सोलापूरकरांना, सिद्धेश्वर भक्तांना, या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन सिद्धरामे सिद्धरामेश्वरांचा कृपाआशीर्वाद घ्यावा. आणि कार्यक्रमच्या कार्यक्रम संपल्यानंतर सर्व भक्त भाविकांना महाप्रसादाची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आशीर्वाद घ्यावा.
या पत्रकार परिषदेला मल्लीनाथ हब्बू, गुरुराज हब्बू, संगमेश्वर पुराणिक, विरूपाक्ष स्वामी आदी उपस्थित होते.